नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयु स्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. जानू बस्ति आज आपण बघणार आहोत. गुडघा अतिशय महत्त्वाचा आपला अवयव आहे. तर नी जॉईंट जो आहे तर तो दोन हाडांनी बनतो, तशा तीन प्रत्यक्षामध्ये, की वरच्या बाजूला फिमर असतं, खालच्या बाजूला टिबिया आणि थोडा पार्ट फिब्युलाचा, आणि ह्या पद्धतीचा असा जो आहे तर तो नी जॉईंट असतो. त्याच्या आजूबाजूला लिगामेंट्स असतात की जे त्या सांध्यांना सपोर्ट करतात आणि आतमध्ये कार्टिलेज किंवा मेनिस्कस असतं की जी ह्या दोन हाडांच्या मधली गादी असते की ज्यामुळे दोन हाडांचं घर्षण किंवा फ्रिक्शन होणार नाही, त्याच्यासाठी ते एक कुशनिंग असतं. तर बऱ्याचदा ज्येष्ठांमध्ये किंवा मेनोपॉजनंतर स्त्रियांमध्ये गुडघ्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात आढळतात. म्हणजे मांडी घालून बसता येत नाही, मांडी घालून बसल्यानंतर उठताना दुखतात किंवा जिना चढता उतरताना गुडघा दुखतो. तर गुडघा जो आहे तो आपल्या हालचालीसाठी महत्त्वाचाच आहे, कारण आपल्या शरीराचा बराचसा भार जो आहे तो गुडघ्यावर येतो. त्यामुळे चालताना, उठता बसताना, इतर हालचाली करताना गुडघा हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्याचं संरक्षण करणं, त्याच्या आरोग्याची काळजी घेणं ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. विशेषतः 50शी उलटल्यानंतर तर गुडघ्यांची काळजी ही जरूर घ्यावी, नाहीतर खूप हाडांची झीज होत जाऊन किंवा स्थूलता असेल आणि हाडांची झीज झाली असेल तर बऱ्याचदा ज्येष्ठांना नी रिप्लेसमेंटचा सल्ला दिला जातो. मग नी रिप्लेसमेंटच्या आधी आपण काही उपचार करू शकतो का, किंवा गुडघ्यांची थोडी कुरकुर सुरू झाल्यानंतरच आपण काही उपचार करू शकतो का? तर हो, अभ्यंतर चिकित्सा आहे, गुदबस्तीसारखी चिकित्सा आहे, पण त्याचबरोबर बाह्य उपचारांमध्ये एक महत्त्वाचा उपचार आयुर्वेदाने सांगितला आहे, तो म्हणजे जानू बस्ति. तर सगळ्यात पहिले आपण गुडघ्यांच्या तक्रारी बघूया. तर जिना चढताना उतरताना गुडघा दुखतो, उतरताना विशेषतः त्याच्यावर भार आला की कळ येते, खाली मांडी घालून बसता येत नाही, गुडघा आणि त्याचे स्नायू जे आहेत तिथे सूज येते, जास्त वेळ चाललं की पुढे चालवत नाही, बसावं लागतं, गुडघा दुखायला लागतो. या पद्धतीच्या ज्येष्ठांमध्ये अनेक प्रकारे समस्या आढळतात. मेनोपॉज नंतरही स्त्रियांमध्ये हाडांची ठिसूळता वाढायला लागते, त्यामुळे गुडघा जो आहे तर त्याच्यावर परिणाम होऊन तो दुखायला लागतो, त्यामुळे जास्त श्रम करता येत नाही. बऱ्याचदा खेळाडूंना किंवा मुलं खेळत असताना नी इंजुरी जी आहे ती कॉमन आहे, किंवा अपघात झाला आणि गुडघ्याला दुखापत झाली असंही होऊ शकतं. काही वेळेला खेळताना किंवा काम करताना तुम्ही वळतात आणि मग ते स्प्रेन येतो, की म्हणजे मुरगळतो गुडघ्याच्या आजूबाजूचे जे स्नायू आहेत, तर त्यावेळेला पण गुडघेदुखी जी आहे ती होते. किंवा नी बर्सायटिस सारखा आजार आहे त्यावेळेला दुखतं, संधिवात आहे, ऑस्टिओआर्थरायटिस सारखे आजार आहेत, आमवात आहे, त्यावेळेला पण गुडघेदुखी जी आहे ती सुरू होऊ शकते. असे अनेक प्रकारचे आजार आहेत की ज्यामध्ये नी इंजुरी ही तर खूप आजकाल कॉमन झालेली आहे. लिगामेंट टेअर आहे, लिगामेंट टेअर किंवा कार्टिलेज जी आहे त्याची झीज झालेली आहे आणि मग ती गादी झिजल्यामुळे हाडांचं फ्रिक्शन झाल्या कारणाने पण गुडघे दुखतात, सांध्यांमधून कटकट आवाज येतो, पटकन हालचाली करता येत नाही, खाली बसलं तर पटकन उठता येत नाही. अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी ज्या आहेत तर त्या आजकाल गुडघ्याशी संबंधित दिसतात. मग आपण जानू बस्ति जी आहे तर हा बाह्य उपचार जो आहे तो करून घेऊ शकतो. खूप दुखत असतं त्यावेळेला फक्त पेनकिलर घेऊन आपण तात्पुरतं शांत बसतो, पण तसं न करता जर जानू बस्ति करून घेतली आणि त्या ठिकाणी थोडा मसाज संवाहन करून घेतलं तर या दुखण्यातून तुम्ही नक्की बाहेर पडू शकता. जानू बस्ति कशी करावी तर उडदाचं पीठ जे आहे ते भिजवून त्याचा कणकेसारखा गोळा करायचा आहे आणि गुडघ्याच्या भोवती त्याचं पाळं करायचं आहे. साधारण 1-1.5 इंचापर्यंत उंच आणि बळकट असं पाळं करायचं आणि तेल जे आहे ते कोमट करून त्या पाळ्यामध्ये घालायचं. आता या ठिकाणी आपण उडदाचंच पीठ का घेतलं आहे तर उडीद जे आहे ते पीठ भिजवल्यानंतर चिकट होतं आणि गुडघ्याच्या ठिकाणी आपण जे पाळं करतो, जे चिकटवतो आणि आतमध्ये तेल भरतो तर ते तेल बाहेर येऊ नये म्हणून तिथे उडदाचा चिकटपणा हा गुणधर्म जो आहे तर तो आपल्याला वापरता येतो, म्हणून उडदाचं पीठ जे आहे ते इथे वापरतात. आता तेल कुठलं वापरायचं तर तेल जे आहे ते तुम्ही धान्वंतर तेल, महानारायण तेल, सहचर तेल, तिळाचं तेल, क्षीरबला तेल असं तुमचं व्याधीनुसार रुग्णाच्या परिस्थितीनुसार वैद्यांनी सुचवलं असेल ते तेल जे आहे तर ते तुम्ही वापरू शकता. आता किती वेळ ठेवायचं तर साधारण एक 20 ते 30 मिनिटापर्यंत तुम्ही जानू बस्ति जी आहे तर ती ठेवू शकता. जानू म्हणजे गुडघा, गुडघ्याच्या ठिकाणी आपण ही बस्ती करतो आहोत. तर तेल जे आहे ते कोमट करायचं आणि ते त्या पाळ्यामध्ये घालायचं, म्हणजे गुडघा जो आहे तिथे बुडतो त्याच्यावर तेल जे आहे किंवा स्नायू जे आहेत त्याच्यावर तेल राहतं. ते कोमट असल्या कारणाने आणि तेल स्निग्ध असल्या कारणाने त्या ठिकाणचा वात दोष जो आहे तर तो कमी व्हायला मदत मिळते. वातामुळेच वेदना ज्या आहेत त्या होतात, त्यामुळे वेदना शमनाचं काम जे आहे ते वात कमी झाला की होतं. त्यामुळे त्या ठिकाणी जी आपण बस्ती करतो त्या तेलामुळे तिथला वात जो आहे तर तो कमी होतो. ते तेल थोडंसं गार झालं की आपण कापसाच्या साहाय्याने काढून घेतो, परत कोमट करतो, परत तिथे घालतो, असं 5-6 वेळा तरी करतो. आणि ह्या पद्धतीने मग एक 20 ते 25-30 मिनिटापर्यंत आपण ते ठेवतो. तर रुग्णाला कुठला व्याधी झालेला आहे, आवश्यकता किती आहे, त्यानुसार त्याचं टायमिंग जे आहे ते ठरवलेलं असतं. आता किती दिवसपर्यंत जानू बस्ति करायची तर तुम्ही 3 दिवस, 5 दिवस, 11 दिवस, 15 दिवस असं व्याधीनुसार आणि अवस्थेनुसार किती दिवस करायचं ते वैद्य तुम्हाला सांगतात, त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. जानू बस्ति झाल्यानंतर गुडघ्यांच्या ठिकाणी हलकेपणा येतो, लवचिकता जी आहे सांध्यांची ती वाढते.
त्या ठिकाणचा वात कमी झाल्यामुळे हालचाली सुलभ होतात, सूज कमी होते, दुखणं जे असतं ते कमी येतं, हलकेपणा वाटतो आणि बरं वाटतं. लिगामेंट टेअर जे आहे तर ते भरून यायला मदत मिळते, कार्टिलेज झिजले असतील तर ते भरून यायला मदत मिळते, हाडांची झीज झाली असेल तर ती पण भरून यायला मदत मिळते. तर हे असं का होतं? तर कोमट तेल आपण तिथे ठेवल्या कारणाने तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि जी पोषण मूल्य जी आहेत ती त्या हाडांपर्यंत, स्नायूंपर्यंत पोचतात. त्यामुळे झीज झालेली जी आहे ती भरून यायला मदत मिळते. आता जानूबस्ती कोणी करू नये? तर ज्यांना खूप ताप आलेला आहे, जे खूप आजारी आहेत, उलट्या जुलाब झालेले आहेत किंवा नुकतंच एखादा शस्त्रकर्म झालेला आहे, वमन विरेचन झाल्यानंतर लगेचच्या लगेच जानूबस्ती करून घेऊ नये. किंवा ज्यांचं खूप श्रम झालेले आहेत, खूपच दगदग झालेली आहेत, तर त्या काळापुरतं तरी त्यांनी करून घेऊ नये. तर ह्या पद्धतीने, किंवा ज्यांना आमवात आहे, शरीरामध्ये कफ खूप वाढलेला आहे, खूप आमदोष संचिती झालेली आहे, तर अशा वेळेलाही जानूबस्ती करून घेऊ नये. बाकीचे लोक जी आहेत तर ती जानूबस्ती नक्की करून घेऊ शकतात. स्वस्थ व्यक्ती आहे तर ती जानूबस्ती करू शकते का? तर हो. ज्यांच्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे संधिवाताची, तर पुढे जाऊन संधिवात होऊ नये, किंवा मेनोपॉज झालेल्या स्त्रिया आहेत आणि पुढे जाऊन आपल्याला गुडघेदुखी होऊ शकते, किंवा सांधे नुकतेच दुखायला लागले आहेत, कटकट आवाज येतो आहे तिथे, किंवा थोडीशी कुरकुर सुरू झाली आहे, अशा वेळेला तुम्ही प्रिकॉशन म्हणून जानूबस्ती जी आहे ती वर्षातून एकदा किंवा दोनदा करून घेऊ शकता. हां, त्याआधी वैद्यांचा सल्ला मात्र नक्की घ्या. आणि त्याचबरोबर अभ्यंतर चिकित्सा किंवा जानूबस्ती झाल्यानंतर अभ्यंग गरज असेल तर, किंवा संवाहने, हलक्या हाताने तिथे तेल लावणं, या गोष्टी पण तुम्ही याच्या बरोबरीने नक्की करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडते आहे का? आवडत असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर पुढच्या वेळा ज्यावेळा मी व्हिडिओ अपलोड करेल तर ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर तुम्हाला आवश्यकता असेल तर जानूबस्ती जी आहे ती नक्की करून घ्या आणि आपल्या गुडघ्याचं स्वास्थ्य जे आहे तर ते राखण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.